नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. मी संतोष नागरे आज तुम्हाला सर्वांना एक चांगला महत्त्वाचा टॉपिक शिकवणार आहे. सर्वांनी बाळांनो लक्ष द्या माझ्याकडे आणि शिकून घ्या. सर्वांनी रायटिंग करून घ्या आणि मी सांगेल ते रायटिंग मध्ये व्यवस्थित एका पानावर उतरून दुसरा जे पेज आहे त्याच्या समोरचं ते पेज सोडून द्या, त्याच्यावरती तुम्हाला प्रॅक्टिस करायची. समजलं ना? आता मी तुम्हाला इथे बघा काय subject math class U K G आणि एल के जी नर्सरीच्या विद्यार्थ्यांसाठी हा अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे आणि इव्हन फर्स्ट सेकंडच्या विद्यार्थ्यांसाठी पण खूप असा इंटरेस्टिंग टॉपिक आहे. आणि टॉपिक आहे आपला राईट, इथं आपण राईट चिन्ह देऊ, ठीक आहे. राईट राईट बिफोर, बिफोर म्हणजे काय? काय बिफोर म्हणजे अगोदर, बरोबर.
आधी.
अँड म्हणजे आणि, काय आफ्टर नंबर, आणि आफ्टर, आफ्टर म्हणजे काय नंतरचा नंबर, बरोबर.
नंतर.
बिफोर म्हणजे अगोदरचा, बिफोर म्हणजे काय अगोदर, ठीक आहे. बिफोर अगोदर, अँड म्हणजे आणि, ठीक आहे. आफ्टर म्हणजे नंतर आणि नंबर म्हणजे अंक. समजलं? आता आलं सगळं एक एक शब्दाचं तुम्हाला समजलं का?
हो.
काय म्हणतंय? राईट म्हणजे लिहा, राईट म्हणजे काय असतं?
लिहा.
लिहिणे, बरोबर. मग काय म्हणते? Write before and after number, म्हणजे हे जे दिले तुम्हाला पिक्चर्स मी काढले इथं हाऊसचे, बरोबर आहे. हे घराचे घरासा घरासारखेच दिसतंय ना तुम्हाला चित्र.
हो.
हे मी तुम्हाला समजायसाठी आणि आकर्षक थोडं वाटावं यासाठी मी काढले चित्र, बरोबर आहे. मी डब्बे डब्बे पण काढणार होतो, पण म्हणलं थोडस आपण याला रंगरंगोटी करू तुम्हाला समजायला समजण्यासाठी, बरोबर. आता आपण याला काय करू, पहिलं रंग देऊन घेऊ बघा, मग आपल्याला छान दिसेल अजून. हे तुमच्या घराला वरती आता कलर मारून घेतला, समजला?
हो.
हा, आता इथे कोणता कोणता आहे नंबर इथे?
Seven.
Seven, right, very good. मग आता सेव्हनच्या त्यांनी काय सांगितलंय? बिफोर कोणता येतो सेव्हनच्या बिफोर?
Six.
Very good. मग इथं किती लिहायचे? सिक्स. आणि सेव्हनच्या आफ्टर नंबर कोणता येतो? कोणता येतो after number?
Eight.
Very good, शाबाश. आता हे आलं, हे झालं आपलं राईट, बरोबर. एक समजलं तुम्हाला? आता सेकंड कडे जाऊ आपण. सेकंडला पहिला आपण त्याच्या घराला कलर देऊन घेऊया, येलो कलर देऊन टाकू, ठीक आहे. आपल्याकडे येलो कलर आहे जास्त म्हणून आपण येलो कलर देऊन टाकू, म्हणजे तुम्हाला समजून जाईल, ठीक आहे. आता झालं आपलं हे तयार झालं, ठीक आहे. आता इथं हा नंबर कोणता आहे? कोणता नंबर आहे?
Fourteen.
कोणता आहे?
Fourteen.
Fourteen. फोर्टीनच्या बिफोर कोणता येतो?
Thirteen.
Very good, शाबास. इथं थर्टीन. आणि थर्टी फोर्टीनच्या आफ्टर कोणता येतो? फोर्टीनच्या after number?
Fifteen.
Very good, शाबास.
विराज बोलत जा. आता झाला हे आपला सेकंड राईट झाला. आता आता आपल्याला थर्ड कडे जायचंय. आता थर्ड मध्ये काय आहे, पहिला आपण त्याला कलर करूया. तुम्हाला समजतं का बाळांनो?
हो.
बघा आता इथं कोणता नंबर आहे, हा कोणता नंबर आहे? Twenty five. हा नंबर आहे ट्वेंटी फाईव्ह. हे फाईव्ह आपले इथे याच्यात हे असे जागा कमी असल्यामुळे थोडं हे झाले. ठीक आहे, ट्वेंटी फाईव्ह. ठीक आहे, ट्वेंटी फाईव्हच्या बिफोर कुठला नंबर आहे? कुठला नंबर आहे ट्वेंटी फाईव्हच्या before?
Twenty four.
Very good. किती आहे? Twenty four. Twenty four. आणि प्रतीक्षा तुझा ट्वेंटी फाईव्हच्या नंतर कोणता येतो?
Twenty six.
Very good. आता आपला थर्ड क्लिअर झाला. ओके, समजतंय ना?
हो.
आता आपण फोर्थ कडे जाऊया. फोर्थ बघा, आता आपण फोर्थ कडे आलो, फोर्थ हाऊस कडे. ठीक आहे, हा कोणता नंबर आहे बाळांनो?
Eighteen.
Very good. एटीनच्या पहिले कुठला नंबर असतो?
Seventeen.
Very good. आणि एटीनच्या नंतर?
Nineteen.
Very good. आता हा पण आपला राईट झाला. बिफोर घेतला, आफ्टर पण घेतला, बरोबर आहे. आता खालच्या याच्यामध्ये मी अजून एक खडूचा यूज करतो तुम्हाला समज-, समजण्यासाठी. हे बघा, आपल्याकडे दोन खडू आहे. बघा, हा आहे पिंक आणि हा आहे येलो. पिंक येलो, बरोबर. आता खाली बघा, याच्या पहिला आपण याच्या घरावरती कलर देऊन घेऊया. ठीक आहे, छान दिसतंय ना कलर दिला तर?
Yes.
आता हा नंबर कोणता आहे सांगा, सांगा बरं, कोणता आहे हा?
Thirty two.
Very good. Thirty two च्या आफ्टर कोणता येतो?
Thirty one.
Very good, thirty one number. आणि आता आपण या पिंक कलरने त्याचा आफ्टर घेऊया. थर्टी टू च्या after?
Thirty three.
Very good, thirty three. आता आपण या इकडे जाऊया, या घरामध्ये जाऊया. याच्या समजतंय तुम्हाला? चांगलं वाटतंय ना कलर दिलेला? अरे बाळांनो, समजतंय का?
हो.
इथे किती नंबर आहे हा?
Forty four.
Forty फोरच्या पहिले कोणता येतो?
Four.
Forty Three.
Forty three.
आणि फोर्टी फोरच्या after
Forty five.
Forty five. आता सेवन कडे जाऊया. आपले आता दोनच राहिले. ठीक आहे, आता इथे कोणता नंबर आहे?
Twenty eight.
हम्म Twenty eight.
Twenty eight.
Twenty एटच्या पहिला कोणता नंबर आहे? ट्वेंटी सेवन.
Twenty
आणि ट्वेंटी एटच्या after
twenty nine.
Twenty nine. Very good. आता लास्ट वन, हा कोणता नंबर आहे याच्यामध्ये?
Five.
Five. फाईव्हच्या बिफोर कुठला नंबर येतो?
Four.
Very good, four. आणि आफ्टर
Three.
नाही,
Six.
After six. Very good. आता झालं, आता आपले सगळे झाले. ठीक आहे, आता लक्ष द्या फक्त, मी एकच मिनिटात तुम्हाला समजून सांगतो. हा, हे बघा, आपल्याला काय सांगितलं तर write before and after letter. काय काय करायचं होतं? आपले हे घर होते, त्याच्यामध्ये लेटर दिलेले होते, बरोबर आहे. सेव्हनच्या बिफोर सिक्स, आफ्टर एट, फोर्टीनच्या before thirteen, after fifteen, twenty फाईव्हच्या before twenty four, after twenty six, एटीनच्या before seventeen, after nineteen, त्याच्यानंतर थर्टी टूच्या बिफोर थर्टी वन आणि आफ्टर थर्टी थ्री. त्याच्यानंतर कोणता नंबर आहे? फोर्टी फोर. बिफोरचा काय कोणता येतो? फोर्टी थ्री आणि आफ्टर फोर्टी फाईव्ह. नंतर ट्वेंटी एटच्या बिफोर ट्वेंटी सेवन आणि आफ्टर ट्वेंटी नाईन. आणि नंतर आहे फाईव्हच्या आफ्टर फोर आणि फाईव्ह सॉरी फाईव्हच्या बिफोर फोर आणि फाईव्हच्या आफ्टर सिक्स. समजलं तुम्हाला?
हो.
आजच्या या क्लासमध्ये इथपर्यंत आपण घेऊन थांबूया. उद्या अजून वेगळ्या पद्धतीने आपण दुसरे दुसरे शेप काढून समजून मी तुम्हाला उद्या सांगेन. ठीक आहे, हे समजलं तुम्हाला बाळांनो?
हो.
नक्की समजलं?
हो.
पुढच्या पेजवर मी तुम्हाला एक पेज मोकळा सोडायला सांगितलं ना, त्याच्यावरती असंच शेप काढायचे आणि त्याच्यामध्ये उद्या मला करून आणायचे वेगवेगळे उदाहरणे. ठीक आहे, समजलं?
हो.
तुम्हाला जर हा video आवडला असेल तर तुमच्या मुलांना नक्की दाखवा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.